आज होळीच्या सर्व पुणेकरांना शुभेच्छा देतो आज वाईट वृत्तीचा आज नाश करणार आहेत हिंदू संस्कृतीमध्ये आणि आज महत्त्वाचा दिवस मानला जातो आज आदरणीय शरद पवार साहेबांची आज, आज, आज आम्ही बैठक घेतली त्यांची त्यांचे आशीर्वाद घेतले त्यांच्याकडून सल्ला घेतला ज्यांनी देशामध्ये एक मोठं काम उभं केलं त्यांना अनेक क्षेत्रामध्ये माहिती असणारं मग शेतीपासून तर आय टी क्षेत्रापर्यंत ज्यांनी देशामध्ये दे मोठं काम केलं अनेक तरुणांच्या हाताला रोजगार दिला शेतकऱ्यांना न्याय दिला आणि म्हणून त्यांच्या त्यांना भेटणं आणि त्यांचं मार्गदर्शक घेणं हे महत्त्वाचा भाग आहे आज आम्ही मोहनदादा असतील आमचे प्रशांतदादा असतील सर्व पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी त्यांना भेटलो त्यांनी साधकबाधक चर्चा झाली आणि नियोजन कसं करावं हे प्रशांतदादाशी मोहनदादांशी बोललेत ते नियोजन भेट सभा कशा घेतल्या पाहिजेत निवडणुकीच्या कशा पद्धतीने आपण सगळ्यांची बैठक होईल आणि त्याच्यामध्ये सविस्तर आमचं निवेदन आणि आमचं सर्व माझ्या जरी सर्वांना एक त सगळं निवडणूक प्रक्रियेचं सगळं सा त्यांच्याकडे पैलवान आहे तुमच्याकडे कोण बघा आमच्याकडे हे क्षेत्र आहे जे जय बजरंग बलीचं क्षेत्र आहे आणि सर्वसामान्य पैलवान हे गरीब कुटुंबातले असतात आणि पैलवान हे क्षेत्र असं आहे की समाजाचं रक्षण करण्यासाठी पैलवान क्षेत्र आहे आपण परंपरा आपल्या ह्या मातीची परंपरा आहे प्रत्येक घरामध्ये पूर्वी एक पैलवान असायचा आणि तो पैलवान गावचं रक्षण करायचा शहराचं रक्षण करायचा कुटुंबाचं रक्षण करायचं म्हणून पैलवान हा सगळ्यांचा असतो आणि आपण बघितलं असेल तर ह्या सगळ्या काळामध्ये मुरली होण्यांनी किती पैलवानला अर्धा लिटर दूध पाजलं ह्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे त्यांनी दूध कोणाला पाजलं तर त्यांनी व्यासला दूध पाजलं त्यांनी कोणाला दूध पाजलं तर गोखलेला दूध पाजलं त्यांनी कोणाला दूध पाजलं तर बिल्डर लोकांना दूध पाजलं त्यांनी आमच्या गरीब पायलांना कधी गरी अर्धा लिटर दूध पाजलं नाही आणि अशा वेळेला त्यांनी जरी पैलवान आणले तर पैलवान हा क्षेत्र असेल ते समाजाचं रक्षण करणार आहे कुठल्या एका पक्षाला बांधील नाही आहे आणि त्यांना जे चांगलं वाटतं ते करतात आणि त्यांच्याकडे पैलवान असले तर आमच्याकडे वास्तार आहेत ना इकडे उभे सगळे आम्ही वास्तारांबरोबर आहे आणि पैलवान हे आमचे आहेत कारण शेवटी गोरगरीब घरातला पायलवान आहे आणि गोरगरीब घरातला पायलॉन असेल तो कधी कोणाच्या बांधील नाही त्याच्या आई वडिलांनी जे दूध पाजले त्यांनी कष्टाने पाजले घामाने पाजले आणि हे मोहलांसाठी त्यांनी दूध पाजलेलं नाही आणि मोहलांनी दूध पाजले जे बिल्डर लोकांना ते ते त्यांना मदत करू शकतात पैलवान लोक त्यांना मदत कधीच करू शकणार नाही पण काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी आहे काल आंदोलन पण झाली शहराध्यक्ष नाही नाही मी काल अध्यक्षांशी बोललो भेटलो त्यांनी मला आ, जे काही नियो नियोजन आहे त्या नियोजनासाठी सहकार्य केलं तेही उद्या प दादांशी बोलले असतील आणि आमची बैठक होईल आज साहेबांना भेटत होतं अचानक दादांनी काल आम्हाला वेळ दिली अचानक आम्ही आलो सर्व काँग्रेस पक्ष आणि मा इंडिया आघाडीचे सर्व लोक रस्त्यावर येणार आहेत आणि काल जरी आजोबापूल आप जरी बसले असेल तर त्यांचा सभा रागी देईल चाळीस वर्ष त्यांनी समाजात काम केलं आणि ते उद्याबद्दल सगळ्यात माझ्या पुढं दिसतील कारण त्यांचा सवा पुणेकरांना माहिती आहे कारण आपण सगळ्यांशी गोड वागतात चिडतात पण गोड बी बिवत भेटत लाग नेते ते काँग्रेस पक्षाचे आणि त्यांना भेटणं गरजेचं आहे आणि त्यांना भेटून आम्ही त्यांना ते मलाच मार्गदर्शन देते कारण त्यांच्याकडे मार्गदर्शनाचा खजिना मोठा तुमच्या विरोधातले उमेदवार असं म्हणतात की गिरीश बापट यांना जेवढं लीड मिळवणार तेवढंच लीड घेऊन जाईल हीच गिरीश बापट यांना श्रद्धांजली असते सुरू केली आपण बघितलं असेल तर गिरीश बापट हे लोकनेते होते सर्व समा समावेशक त्यांचं कार्य होतं पुणेकरांनी त्यांना पाच वेळा आमदार एक वेळा खासदार आणि नगरसेवक असं त्यांचा मोठी मोठा काळ त्यांचा राजकारणामध्ये गेला आणि राजकारणामध्ये जात असताना त्यांनी कुठेही विरोधी पक्षात किंवा सर्व समाजामध्ये कधी तूट न पाडता एकत्र येऊन त्यांनी राजकारण केलं ते राजकारण त्यांना जमेल असं मला वाटत नाही आणि लोकनेते हे लोकनेते असं हे हे नेते आहेत त्यामुळे हे कधी गाडीच्या खाली उतरलेल्या पुणेकरांनी बघितलं नाही कधी टू व्हिलर ते दिसले नाहीत त्यामुळं साहेबांचं त्यांच्या कामाची बरोबरी वे होऊ शकत नाही आणि त्यांनी जरी बापटांचं नाव घेत असेल तर बापटांना किती त्यांनी छळलं त्यांचं ऑफिस कितीवाला फोडलं आणि त्यांच्यावर किती त्यांना त्यांच्या असणाऱ्या काळामध्ये किती सहकार्य केले पुणेकरांनी बघितले फक्त आता स्वार्थासाठी त्यांचं नाव घेणार आहेत आणि स्वार्थ साधला की त्यांच्या घराकडे बी अजून डोकून नाही बघितलं काल गौरवजींनी बाईट दिली पण ती बाईट त्यांची नव्हती त्यांना स्क्रिप्ट आली होती आणि शेवटी ती स्क्रिप्ट त्यांना द्यावी लागली म्हणजे बापड कुटुंबाचा त्यांना आधार घ्यावा लागला हीच खरी गाज गुरुजी बापडला श्रद्धांजली आहे असं मला वाटतं काँग्रेस शहरातील एक नेत्यांनी काल पत्रकार परिषदेत घेऊन ते रडले त्यांनी उमेदवारी दाखवली त्यांनी वर्षवली होती पण त्यांना दिली नाही त्यांची समजूत कशी काढली बघा माझ्या वीस लोकांनी मागितले होते दादांनी बी मागितली होती पण शेवटच्या शनी दादांनी पक्षाला सांगितलं की रवीला दिलं तर हरकत नाही मी प्रचार करत आणि असे अनेक सगळेच प्रचार करणार आहेत आणि ह्याच्यामध्ये जरी मी परत बोलतो की आम्हाला जर असेल तर ते मायरू आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने काम करतील आणि त्यांच्या प्रभागाबद्दल काँग्रेस पक्षाला सगळ्यात जास्त लीड मिळेल आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या निवडणुकीत सगळ्यात जास्ती काँग्रेस पक्षाला लीड मिळेल अशी मला आशा आहे आणि ते दोन दिवसात ते शांत होतील आणि त्यांची समजूत झालेल्या सगळे पक्षाची लोकं जातील मीही जाणारे आणि भविष्यामध्ये अख्खी काँग्रेस आणि इंडिया आघाडी पवारसाहेबांना आत्ता भेटले तेही स्वतः मैदानात आलेत म्हणजे अनेक लोकही मैदानात येणारे लोकशाहीच्या विरुद्ध लढायची हीच वेळ आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी सर्व पक्षाचे नेते मग उद्धव साहेब असतील शरद पवार साहेब असतील आपचे सर्व कार्यकर्ते असतील आणि इंडिया आघाडीचे सर्व मित्रपक्ष आणि हे सगळे ताकदीने या पुणे शहरामध्ये उतरून काँग्रेस पक्षाचा उमेदवार जिंकणार हा विश्वास मला आहे आणि सगळ्यांना जनतेला दे थँक्यू